गणपती बाप्पा मोरया. पावसाळा सुरू झाला की आपल्या कोकणी माणसांना ओढ लागते ती म्हणजे आपल्या लाडक्या बाप्पाच्या आगमनाची. नोकरी धंद्यासाठी आपले घर सोडून, आपले गाव सोडून आणि आपले कोकण सोडून मुंबईसारख्या शहरांमध्ये गेलेला माणूस, ज्यांना आपण चाकरमणी बोलतो, तो प्रत्येक माणूस या काळामध्ये आपला कामधंदा सोडून गावी पळतो. याचं सर्वात मोठं कारण म्हणजे माझा बाप्पा माझ्या घरी येतोय. हाच तो प्रवास की जो त्याचा आनंद आणि भक्तीचा एक भाग बनतो. आणि या सणाच्या उत्साहातच प्रत्येक चाकरमनीला वाटतं की कसं तरी एकदाच गावी पोचावं आणि तिथपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांना एक साथीदार मिळतो, तो म्हणजे कोकण रेल्वे. कोकण रेल्वेचा हा प्रवास एक वेगळीच मजा आहे. दऱ्याखोऱ्यातून निघणारी ती ट्रेन, हिरवेगार सुंदर वातावरण, नद्या, धबधबे या सर्वांना पार करताना जो मनाचा आनंद असतो तो एक कोकणी माणूसच सांगू शकतो. बट हा कोकण रेल्वेचा प्रवास वाटतो तितका सोपा नाही. प्रवाशांना ट्रेन मिळण्यापासून ते घरी पोहोचेपर्यंत खूप साऱ्या समस्यांचा सामना करावा लागतो. मग त्या अशा कोणत्या समस्या आहेत व कोकण रेल्वे प्रशासनाने कोणत्या कोणत्या उपाययोजना केल्या पाहिजे, त्याचबरोबर आपण प्रवासी म्हणून सुद्धा कोणती जबाबदारीने काळजी घेतली पाहिजे, या सर्व गोष्टींवरती आपण पुढे व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि लगेचच बाप्पाच्या नावाने एक लाईक सुद्धा करून टाका. त्याचबरोबर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असे इम्पॉर्टंट आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज आपल्या या चॅनलवरती नेहमीच येत असतात. आणि हा, पुढच्या दोन दिवसातच अजून एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ येणार आहे, ज्यामध्ये आपण गणपती बाप्पांचे सुंदर जीवन आणि गणेश उत्सव का साजरा केला व कोणी साजरा केला, त्याचबरोबर गणपती बाप्पांकडून आपण कोणत्या गोष्टींचा आदर्श घेऊ शकतो, या सर्व गोष्टी आपण त्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे सबस्क्राईब सोबत बेल आयकॉनचे बटन दाबायला अजिबात विसरू नका. दरवर्षी गणपती आणि शिमगा या कोकणी सणांच्या वेळी कोकण रेल्वेची मागणी प्रचंड वाढते. लाखो कोकणी प्रवासी आपल्या गावी जाण्यासाठी खूप उत्साहित असतात. तर प्रत्येक एक हजार लोकांमध्ये साडेनऊशे पेक्षा जास्त लोक ट्रेननेच प्रवास करतात. ट्रॅव्हल्स आणि प्रायव्हेट गाड्यांमधून प्रवास करणे त्यांच्यासाठी शक्य नसते, त्यामुळे त्यांना कोकण रेल्वेवरतीच अवलंबून राहावे लागते. इतर गाड्यांच्या तुलनेत स्वस्त तिकीट, सुरक्षित प्रवास आणि टाइमवरती पोहोचणे हे कोकण रेल्वेचे वैशिष्ट्य आहे. त्यामुळे प्रवाशांची गर्दी सणाच्या वेळी खूप वाढते. जेव्हा एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सालात कोकण रेल्वेची सुरुवात झाली त्यावेळेला त्यामागचा हेतू मुंबई आणि दक्षिण भारताला कनेक्ट करून प्रवासी आणि मालवाहतूक जलद करणे हा होता. पनवेलच्या पुढे रोहापासून ते कर्नाटकमधील मंगळुरूपर्यंत कोकण रेल्वेचा हा पट्टा पसरला आहे. याची एकूण लांबी सातशे एक्केचाळीस किलोमीटर्स एवढी आहे, ज्यामध्ये दोन हजार पेक्षा जास्त रेल्वे ब्रिजेस, नव्वद पेक्षा जास्त बोगदे आणि अनेक छोटी मोठी रेल्वे स्टेशन्स आहेत, जे तुम्ही इथे बघू शकता. या कोकण रेल्वे मार्गामुळे फक्त प्रवाशांचे अंतरच कमी झाले नाही, तर कोकणातील गावांचे शहराशी असलेले नाते अधिकच घट्ट झाले. कोकण रेल्वेचा हा प्रवास करताना प्रवाशांना घनदाट जंगल, दऱ्याखोऱ्या, सुंदर धबधबे आणि उंच पर्वतरांगा यांचा नजारा अनुभवायला मिळतो.
त्याचबरोबर कोकण रेल्वेमुळे कोकण, गोवा आणि दक्षिण भारतातील पर्यटनाला चालना मिळाली आहे. परंतु या सध्याच्या काळात या मार्गावरून गणपती आणि शिमगा यांसारख्या सणाला प्रवास करणे एक मोठे आव्हान बनले आहे. असं म्हटलं जातं की कोकणी माणसांनी भरलेली मुंबई या सणांच्या वेळी एक आणि दोन दिवसातच खाली होते. त्यामुळे कोकण रेल्वे प्रशासनाला एवढ्या मोठ्या गर्दीला सामोरे जाणे अवघड जाते व यामुळे प्रवाशांना अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. मग त्या समस्या कोणत्या आहेत, चला ते बघूया. नंबर वन, मला तिकीटच मिळाले नाही. गणपतीसारख्या सणांच्या वेळेला लाखो प्रवासी मुंबई आणि इतर शहरी भागांमधून मोठ्या संख्येने एकाच वेळेला प्रवास करण्याची योजना करतात. या काळात तिकिटांची मागणी अत्यंत वाढते, त्यामुळे अवेलेबल असलेली तिकिटांची संख्या एवढ्या लोकांच्या तुलनेत कमी पडते. त्याचबरोबर आधीपासूनच अनेक लोक तिकीट मिळवण्यासाठी तत्पर असतात, त्यामुळे तिकीट खूपच फास्ट बुकिंग होतात. विशेषतः ऑनलाईन बुकिंगमध्ये सुद्धा काही मिनिटांमध्ये सगळी तिकीट बुक होऊन जातात. नंबर टू, बाप रे कितीही गर्दी. मुंबईसारख्या शहरांमध्ये आणि कोकणातील गावांमध्ये बऱ्याच अंतराचा फरक आहे. त्यामुळे प्रत्येक माणूस स्वतःची पर्सनल गाडी किंवा प्रायव्हेट गाड्यांमधून जाऊ शकत नाही, कारण ही खूप खर्चिक बाब आहे. त्यामुळे लांबच्या प्रवासाला कोकण रेल्वे हा सर्व लोकांसाठी स्वस्त आणि बेस्ट ऑप्शन आहे. यामुळेच कोकण रेल्वेला सणांच्या वेळी अफाट गर्दी असते. नंबर थ्री, ट्रेन कधी येणार? सणांच्या वेळेला प्रवाशांची संख्या वाढलेली असते, त्यामुळे स्टेशनवर आणि ट्रेनमध्ये गर्दीमुळे प्रवाशांना चढणे उतरणे या प्रक्रियेला जास्त वेळ लागतो व या काळात ट्रेन जास्त सोडल्या असल्या कारणाने स्टेशनवरील मॅनेजमेंटसाठी सुद्धा वेळ जातो. त्यामुळे ट्रेन वेळेवर सुटत नाहीत आणि परिणामी प्रवासामध्ये उशीर होतो. नंबर फोर, हा प्रवास करायचा तरी कसा? हा एक व्हिडिओ बघा. ट्रेनमधील खूप जास्त गर्दीमुळे उभे राहण्यासाठी किंवा थोडंसं इकडे तिकडे वळण्यासाठी सुद्धा जागा नसते. जागेअभावी सामान ठेवण्यासाठी सुद्धा जागाच नाही व एवढ्या गर्दीमुळे तिथे खूपच उष्णतेचं वातावरण निर्माण होतं. यामुळे लोकांना प्रवासामध्ये थकवा जाणवायला लागतो. ट्रेनमध्ये असलेली गर्दी आणि चेंगराचेंगरीमुळे प्रवाशांना सिक्युरिटीचा सुद्धा धोका निर्माण होतो. अशा वेळी आपल्या वस्तू किंवा पैशांची चोरी होण्याचे चान्सेस जास्त असतात. नंबर फाईव्ह, बाप रे कितीही घाण. प्रवास करत असताना ट्रेनमध्ये गर्दी असल्या कारणाने घामाचा वास आणि कचऱ्याचे प्रमाण वाढते. गर्दीमुळे पाण्याची कमतरता भासायला लागते, त्यामुळे तेथील टॉयलेट अस्वच्छ राहतात व घाण वास यायला सुरुवात होते. या सगळ्यामुळे अस्वच्छतेचं वातावरण निर्माण होतं. नंबर सिक्स, अरे देवा, आता का ट्रेन थांबवली आहे? गणपती सणाच्या वेळेला पावसाचे प्रमाण जास्त असल्या कारणाने आणि आपल्या कोकण रेल्वेचा मार्ग डोंगराळ आणि दऱ्याखोऱ्यांचा आहे, त्यामुळे भूस्खलन आणि नैसर्गिक आपत्तींच्या समस्या सुद्धा समोर येतात. दरडी कोसळणे, पाण्याचे पूर येणे यांमुळे सुद्धा ट्रेन थांबवल्या जातात आणि काही वेळेला त्यांना रद्द सुद्धा करण्यात येते आणि याचा त्रास प्रवाशांना होतो. ओके, तर मग आता आपण काय करू शकतो? मी माझ्या व्हिडिओमध्ये नेहमीच सोल्युशन्सवरती बोलतो. हे कोकण आपलंच आहे, हा महाराष्ट्रही आपलाच आहे आणि हा देशही आपलाच आहे. त्यामुळे प्रॉब्लेम्सवरती सोल्युशन्स आपल्यालाच शोधायचे आहेत, कारण आपण पुढे गेलो पाहिजे आणि हे प्रॉब्लेम्स संपले पाहिजेत.
सोल्युशन नंबर वन, तिकीट पुरवठा आणि गर्दी नियंत्रण. I know, Ganpati आणि शिमगा यांसारख्या सणांच्या वेळी नेहमीपेक्षा अधिक ट्रेन सोडल्या तर जातात, बट त्याने गर्दीवरती नियंत्रण येत आहे का, गर्दी कमी होत आहे का याचा विचार करणे खूप महत्त्वाचे आहे. आणि मला असं वाटतं की याहूनही अधिक ट्रेन सोडणे खूप गरजेचे आहे. ट्रेनचे कोचेस वाढवणे गरजेचे आहे. आता तुम्ही म्हणाल, एवढ्या ट्रेन सोडून त्या चालणार कुठे? हा प्रश्न एकदम बरोबर आहे, बट यासाठी आपल्या कोकण रेल्वेचा मार्ग आतापेक्षाही जास्त विस्तारित केला पाहिजे, जेणेकरून एकाच मार्गावरती अनेक ट्रेन्स धावतील व मॅनेजमेंटमध्ये सुद्धा जास्त गडबड होणार नाही आणि याचा फायदा गर्दी कमी होण्याला सुद्धा होऊ शकतो आणि लोकांना अनेक ट्रेन सोडल्यामुळे तिकीट सुद्धा लगेच मिळू शकतात व प्रवास एकदम सुखाने होऊ शकतो. नंबर टू, वेळ आणि नियंत्रण. सणाच्या वेळेला गावाकडे जाणाऱ्यांची गर्दी असल्या कारणाने स्टेशनवरती ट्रेनमध्ये चढताना उतरताना लोकांमध्ये धक्काबुक्की होते, त्यामुळे ट्रेनच्या वेळेवर सुटण्यावरती परिणाम होतो. त्यामुळे स्टेशनवरील गर्दी नियंत्रण आणि शिस्त यांसाठी रेल्वे पोलीस कर्मचारी यांची उपलब्धी वाढवली पाहिजे, जेणेकरून लोक ट्रेनमध्ये व्यवस्थित चढतील आणि ट्रेन सुटायला उशीर होणार नाही. त्याचबरोबर रेल्वेचे दुरुस्तीकरण, रेल्वेच्या पटऱ्या व्यवस्थित आहेत की नाही यांवर लक्ष टाकणे आणि सिग्नल सिस्टम व्यवस्थित करून घेणे, जेणेकरून ट्रेनमधील प्रवासी सुखरूप आणि वेळेत घरी पोहोचतील. नंबर थ्री, स्वच्छता आणि सुरक्षा. अतिगर्दीमुळे ट्रेनमध्ये उष्णतेच्या प्रमाणावर कंट्रोल ठेवण्यासाठी ट्रेनमधील फॅन्स, खिडक्या व्यवस्थित आहेत की नाही यांवर आधीच लक्ष टाकणे व त्यांची दुरुस्ती करून घेणे गरजेचे आहे. त्याचबरोबर गर्दीमुळे पिण्याच्या पाण्याची कमतरता आणि टॉयलेट सारख्या भागांमध्ये पाणी कमी पडू नये यासाठी काळजी घेणे व सीसीटीव्ही कॅमेरा ट्रेनमध्ये प्रत्येक जागोजागी असले पाहिजे, जेणेकरून प्रशासनाचे ट्रेनमध्ये प्रत्येक कोचमध्ये लक्ष राहील व आपत्तीच्या वेळी लगेचच मदत पोहोचवली जाईल. अँड नंबर फोर, तांत्रिक अडचणींवर नियंत्रण. कोकण रेल्वे मार्गावर दऱ्याखोऱ्या आणि दरडी कोसळण्याचे चान्सेस आहेत, अशा ठिकाणी संरक्षण भिंती उभारणे आणि तिथे सीसीटीव्ही कॅमेरा व सिग्नलची उपलब्धी करून ठेवली पाहिजे, यामुळे दरड कोसळण्याची घटना घडल्यास सीसीटीव्ही कॅमेराद्वारे लगेचच लक्षात येईल व येणाऱ्या ट्रेनचे मार्ग बंद करून अपघात वाचवता येऊ शकतात. त्याचबरोबर दरड कोसळणे किंवा इतर अडचणींवर तत्काल उपाययोजना करण्यासाठी विशेष टीम्स तयार ठेवणे खूप गरजेचे आहे, म्हणजेच लवकर प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल आणि पुन्हा मार्ग सुरू होतील. I know, railway प्रशासनाने यातल्या काही गोष्टींवरती लक्ष सुद्धा दिले असेल, बट यामध्ये काही गोष्टी अशा सुद्धा आहेत ज्यावरती सध्याच्या परिस्थितीला लक्ष घालणे खूप गरजेचे आहे. त्याचबरोबर आपण रेल्वे प्रशासनासोबतच एक प्रवासी म्हणून जबाबदारीने काळजी घेणे हे सुद्धा महत्त्वाचे आहे. हे व्हिडिओ बघा, अशा गोष्टी सुद्धा थांबणे गरजेचे आहे आणि ही पूर्णपणे जबाबदारी आपली असते. त्याचबरोबर इतर लोकांना आपला त्रास होणार नाही व रेल्वेमध्ये आपल्यामुळे कचरा होणार नाही किंवा अस्वच्छता निर्माण होईल अशी वागणूक कृपा करून टाळून द्या आणि रेल्वे प्रशासनाला मदत करणे व शिस्तीचे पालन करणे हे सुद्धा खूपच महत्त्वाचे आहे.
I hope video तुम्हाला आवडला असेल. तुम्हाला काय वाटतं खाली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि या व्हिडिओला जितके होईल तितके जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण तुम्हालाही वाटत असेल की सुखरूप प्रवास होणे आणि असे बदल होणे खूप गरजेचे आहे. त्यामुळे कोकण रेल्वे प्रशासनापर्यंत ह्या व्हिडिओला पोहोचवायला मला मदत करा. आणि आता जर तुम्ही इथपर्यंत आलातच आहात तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नक्कीच जा आणि पुढच्या गणपती व्हिडिओसाठी तयार राहा. तुमचा प्रवास सुखरूप आणि आनंदी हो हीच मी आपल्या लाडक्या बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो. जय हिंद, वंदे मातरम. गणपती बाप्पा मोरया.